पिल्ल दाखव, सोडून दे. हे बघा पिल्ल बघा, एक मिनिट हा, मला नीट दाखवू दे. सोडून दे तिला. चलो बघा, हे सगळ्यांचे वाटे काढलेले आहेत आणि वाटे काढून किती झाले अक्षय?
73. ही 73 आता टाकल्यान ती.
73.
74 आता काढता ती.
सेंचुरी करतोय वाटतं. कसं आहे मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani life या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो तुम्हाला माहितीच आहे की संपूर्ण Konkan मध्ये पाऊस पडतोय आणि अगदी मुसळधार पाऊस पडतोय. इवन मुंबईमध्ये देखील पाऊस पडतो आहे आणि याच पावसामुळे आता व्हाळ वाहू लागलेले आहेत आणि व्हाळ वाहू लागल्यामुळे खेकडे मिळायला सुरुवात झालेली आहे. तर हे फ्रेश वॉटरमधले म्हणजेच गोड्या पाण्यातले खेकडे आज पकडायला आपण जाणार आहोत विरण येथे आणि तिथे आपण अक्षयला भेटणार आहोत आणि त्याच्या मित्र परिवारासह <coughs> आज आपण खेकडे पकडायला जाणार आहोत. नक्कीच तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर संपूर्ण बघताय काळोखच आहे हा, जवळजवळ हे असं वातावरण 2 दिवस आहे, सगळं ढगाळ वातावरण आणि जबरदस्त पाऊस पडतो आहे. मध्ये मळे देखील भरलेले, पण आता 1-2 तास पाऊस नाही पडल्यामुळे ते पाणी ओसरलंय आणि बऱ्याच दिवसानंतर पुन्हा आपण एनफिल्डने प्रवास करतोय. आपली बर्गमॅन भाऊ घेऊन गेले असल्यामुळे आता एनफिल्ड बरेच दिवसानंतर आपण चालवायला सुरुवात केली आहे. तर आता आपण जाऊया इथून विरण बाजारपेठेत आणि अक्षयला भेटूया. तर आपण विरण बाजारपेठेत आलेलो आहोत. अक्षय नेरुरकर आहे आपल्याबरोबर. आपल्याला कुठे जायचं अक्षय?
बेलाची वाडी.
बेलाची वाडी इथून जवळच आहे.
हो, 2 किलोमीटर आहे इकडनं. नारायण मंदिरच्या इकडे जायचं आणि तिकडच्या व्हाळात आपल्या एक कुर्ल्यांक जायचं.
अच्छा, तर वर ढगाळ वातावरण बघाल तर व्हिडिओ तेवढा ढगाळ दिसत नाहीये, पण जबरदस्त पाऊस भरलाय.
इकडे दाखव आणि तिकडे दाखव, मग लक्षात येतं तुला.
हा हे बघा, इकडे बघा आणि हे बघा,
<laughs> पूर्ण काळोख झालं.
किती वेळ लागेल आपल्याला इथून?
इकडनं 2 मिनिटं लागतील यार.
2 मिनिटात. चला.
चला तयारी झाली.
ओके.
तर लकी दादा इकडे, संदीप, सूरज, बाबू आणि चेतन आचरेकर अशा सगळी आमची टीम असा आजची. आणि चललो आपण कुर्ले पकडू.
साये कुर्ले? सायेच ना?
हां, सावे कुर्ले व्हाळाचे.
सायेच ना म्हणतात वळाचे.
किती दिवसांनी कोट काढलं पहिल्यांदाच.
हो, आज पहिलाच दिवस.
<laughs> इस्त्री करून आणायची ना जरा.
आज धीरजने होल मारून ठेवला नाही. हवा बारीक.
<laughs> चला. आता छत्री विचारतो.
अक्षय, आता आपण कुठल्या वाडीत आहोत?
बेलाची वाडी, मालोंड गावातली बेलाची वाडी.
बेलाच्या वाडीवर. ओके, ग्रामपंचायत मालोंड.
हो, मालोंड.
आणि इथेच ते मालडी बंदर मालोंड
हा हा, इकडेच, ह्याच आपल्या गावातलंच आहे. तर जुना नाव होता, आता जुना नाव मालडी बंदर होता.
ऐतिहासिक बंदर आहे. अच्छा,
मालती बंदरचा मालडी बंदर झाला आणि त्याच्यानंतर आता मालोंड बंदर झाला.
ओके. अच्छा, पण या बंदराचा उल्लेख आपल्या त्या सत्यनारायणच्या कथेमध्ये.
सत्यनारायणाच्या पूजेत होता. इकडेच हा मंदिर होता.
अच्छा,
हो, या साईडला आता आपण होतो ना ज्या घरी, त्याच्या बाजूकच मंदिर आता, नारायण मंदिर हा, मोठा मंदिर हा.
हां, अच्छा, ओके.
हो, त्याचा उल्लेख त्या कथेमध्ये असा.
आणि हे ऐतिहासिक बंदर आहे.
हो, ऐतिहासिक बंदर. ह्या जुन्या काळातला अरबवरून जहाजा येत होती ना, ती ह्या बंदरला येत होती, गड नदी मार्गे.
हां, गड नदी मार्गे.
हा
चला,
हा, काय बघूया, नाही तर जाऊया कापा खाऊ.
कापावर पण मिळतात.
हो, कापावर पण असतात कुर्ले. कापावर पण व्हाळावरती कड्यावर.
पाणी मग भरपूर आहे रे नको.
दिसली? दोन्ही झाले.
जाऊन
वा,
पकड.
बाबा
एवढी मोठी दाखव.
बॅटरी उघडली.
हा,
सुरुवात झाली आहे. झाली बाबा निश्चित.
दाखव.
बॅटरी दिसते मोठा दिसत नाही.
थांब, सोडू नको.
इधर हा, इधर इधर.
आईला लय बेकार पकडला, तिनेच नांगा सोडला.
घास खाली पाण्यात ठेवायचं आपणच ठेवायचं.
आता एका
हे बघा,
आणि पेतडून बघू, पेतडता काय.
कुर्ली गेली सोडून, पण डेका राहिला तसाच.
जड आला पण नाही गेला.
बेकार सिच्युएशन. हा
पाण्यामुळे गोंधळ झाला. नाही रे. सावली
जाऊ ना.
दाब.
दाखव. त्याच्यावर मार्क असते ना ते क्रॉस.
पावसा कुठे येतो? पाऊस जाऊ, पाऊस जाऊ होतो मग जाऊ नाही.
पाऊस गेलो असतो ना आता अजून भरपूर जरा मिळाले असते. पावसामुळे जरा कमी दिसतात,
दिसतं कमी आपल्याला.
पण मिळतात.
आमच्या प्लान ए मध्ये पावसाने थोडा व्यत्यय आणलेला आहे. बाबूदा पाणी जास्त आहे ना इकडे, त्यामुळे कुर्ली दिसत नाही असली तरी.
पाणी जास्त आहे.
म्हणून आता प्लान बी,
दुसरा वार.
दुसरा व्हाळ बघूया. तिथे पाणी जर कमी असेल तर तिथे फटाफट मिळेल. मोठी आहे, मोठी, बिग साईज, बिग साईज.
लवकर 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 तू मारा जाऊ दे. या आता लवकर हात घाल. धर हात घाल ना, आता पाय ठेव. धरला.
वा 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 वा, किंग साईज. दाखव दाखव,
पण मोठीच आहे मग.
जबरदस्त.
हातीक माझ्या तरी
डोकं वर करू नको, तुझं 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 डोकं नको वर.
बॅटरी किती आहे पण? ते बघ, एक धर धर वाईट जाऊन. टाक टाक टाक.
नारळ पिशवीत नाही कुर्ले मध्ये नारळ नारळ
कडक कडक.
पिशवीवर करून
हा?
पायपात आहे आतमध्ये,
पकडा असं मारू नका बॅटरी आता.
पायपात जाऊन आणतो, पायपात
पाईपात जाऊन. हा
व्हिडिओ करू घेता काही
व्हिडिओ करू घेता का? तो खेळा तरी.
मोठं घेऊन ये.
कैसून येऊन. हे धर, हे धर, हे धर,
ह्याच्यावर मोबाईल
आणतोय तो.
धरल्या मी घेऊन ये.
पायपात जाऊन आणतोय.
बाहेर
मोठी आहे. अरे अरे
पाऊस गेलो आता ना.
अरे, किंग साईज, किंग साईज. हळू हळू हळू.
टाका.
तोकडे तू ह्याची टाक, ह्याची टाक सूर्या.
ह्याच्या पुढे हे टाक सुरू.
हे फक्त आहे ना पिशवीत टाकताय ना, तुझं डोकं वर करू नको.
तकडे बघू दे ना खाली.
तुझं डोकं वर केलं ना की लाईट पडते. जबरदस्त. फणस खाणार काय अक्षय?
फणसा का येता?
फणसाला आलेत ते.
हा, फणसाला पण येतं.
अरे पट्टाफट मिळतात.
एवढं पाणी पाहिजे, ह्याच्यापेक्षा कमी असेल ना एक नंबर.
हा ओके.
ह्याच्यापेक्षा कमी होतं ना पाणी.
पण आता साईज चांगली मिळाली ना. मग असे 5-7 मिळालं म्हणजे छोटे मोठे काल.
काल असेच होते सगळे, ह्याच्यापेक्षा मोठे सगळे. काल जवळजवळ किती पकडले आम्ही? 70 एक पकडले. हे घे.
अरे सांभाळून येणार.
वासा घेतले. आपण वरून जाऊन आलो ना की परत इकडे आलो ना की परत 4-5 परत भेटणार इथे.
हा इकडे असणार
4-5 तरी भेटणार. काल आम्ही वर जाऊन परत रात्री जेवून इकडे आलो ना 5 घेऊन गेलो.
तरी होते.
हॅलो हॅलो,
अरे साईज जबरदस्त आहे रे. दाखव साईज दाखव. कडक कडक किंग साईज
म्हणजे आहेत खाली बाबूच्या घराकडे. आमच्याकडे होती.
दाखव.
अरे.
बारके. पुढे मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे, मोठी आहे. ही बघ, ही बघ, ही बघ. Class class.
कडे गेली कृष्ण गेली असते तिथं हाताळवलं असतं तरी.
दाखव. जबरदस्त. ही हातात आहे. भारी हा, एक नंबर. Size matters.
आजच गावली आमका.
टिप्पू
वेळात गेली ना. काय काय भेटलं होतं तरी. रात्री करा.
पुढे घणच बघा कसं तोंड काढून राहिलं.
नाही
साईज.
नाही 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 मारत, मारू नको त्याका, जाऊन त्याका राहून दे, आपल्या जागेवर राहून दे, काय करू नाही.
अरे काय नाही रे, चावत नाही तो.
पुढेच आहे,
अरे काय नाही करू तो.
मारू नको फक्त त्याका, त्याका जाऊन दे, तू जातो
पुस्तक आहे का?
तू गेलो
आपल्या मार्गात.
पुढेच जाऊन दे.
आमका माहिती आहे.
आरामात.
सावकाश तुटका नाही एवढे, सावकाश.
अरे मोठी आहे. घे. क्लास दाखव, साईज दाखव. अरे जबरे.
आणि काही त्रास तर
देऊळ आहे का बाजूला?
हे काय वरती मंदिर, नारायण मंदिर.
अच्छा, आपण नारायण मंदिरकडे आलो.
बरे आहेत ना? कसं वाटलं तुका आमच्या इकडे येऊन?
जबरदस्त साईज, जबरदस्त आहे.
हां.
ते आत बाबूने आत दोन पकडले आहेत. काय साईज आहे रे, दाखव. जबराट. आणि ती पण मोठी आहे.
पण दोन्ही हात आहेत ना.
दोन्ही हात. पिशवीवाला मागे तिथे. तुला येऊ दे. आणि नाही ना आजूबाजूला कुठे? क्लास.
मराक झाला मला कमार गेली मोडा.
तुम्ही एवढे झाडकडीत आला तिथे मिळाले?
हो, 7-8 मिळाले मोठे.
7-8 मोठे मिळाले. क्या बात.
इकडेच नाही घेतले, इकडेच
म्हणजे सफल झालं.
हो हो, कमार मोडान गेली पण.
सफलता मिल गई है. हे कानाला पकडेल त्याच्या. ऐच गो.
तू बघलेलं नाही काय?
कान टोचून मिळतील ते यांना दिलं पाहिजे सोनारांना. चला.
काम.
त्याच्यासोबत धरू.
इकडे काय बघूया.
खूप जोर आहे.
एवढी हाती
अरे होय त्याला
कोपऱ्यात जातली काय
माझ्या कुर्ली हाती
गावतली नाही नंतर
हा थोडं मला पुढे जाऊ दे.
कुर्ली काय उचलत नाही धर पिशी खाली कर.
हात मारून द्या. कुर्ली हाती
मग
आईचा ह्याच्या हातात बघ एवढी आहे.
मी म्हटलं शी का
थांब.
हातात आहे जबराट.
गेला खा.
आला. आम्ही हे थांबलो, आम्ही नाही पुढे जातात.
दाखव, हे दाखव पिशवी उघड पिशवी. आतापर्यंत बघा किती आहे. अरे एक नंबर का.
हा बाय.
हा आला
दाखव
बघ ना
मीडियम.
पिशी. अरे मोठे मोठे भेटलेले. हळू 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 नको पिशी फाटात तर या होती मोठी आहे.
अरे एक नंबर.
दे दे. घेतलं.
क्लास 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 जबराट.
आला
खाली घेते.
अरे सपाटी आहे रे, जबराट. येस, मी जवळजवळ आता 5 वर्ष व्हिडिओ करतो, पण ही साईज मी कधीच नाही पाहिली.
ह्याच्यापेक्षा काल मोठी होती आमच्या गावला.
ही साईज जबरदस्त आहे. म्हणजे ओव्हरऑल सगळ्या साईजेस आहेत ना मोठ्या. बघ ना साईजेस बघ ना, जबरदस्त कडक.
जबरदस्त रे.
ठीक आहे.
त्याच्या बाबूच्या सासऱ्याकडे गेला होता. बाबूच्या सॉरी आहे नर नर आहे.
अरे नर नर आईला डेंगाव कसला आहे
कसला हा हे पिशी या लवकर.
एकदम एकदम.
दिवस संधी दिली.
थांब थांब, धर धर धर, पाय
हा मोठं तोंड उघड.
नाही नाही.
येणार होता.
मोठी भेटली ना भाव
साईज खतरनाक आहे.
लवकर ये. हा बोला. नदी कोणाकडे होतं दही गावलं तरी त्याच्याकडे देऊन ठेवते.
दगडात होती. दगडात होती.
हे तीन नसतले हे कारण सगळे तिकडे गेले असतील गणेशच्या घराकडे, लग्न आहे ना तिकडे उद्या परवा. ठीक आहे ठीक आहे, तुझ्याकडे ठेवून दे, मी इलायच्या घेतो नंतर.
काय करूशी?
खाचकटीत पकडली. अरे डेंगा बघ एवढा आहे.
ते घेतलं.
हे आहे काय? फिमेल आहे?
नाही ना, नरच आहे.
नर आहे.
मोठी आहे.
हा हे बघ, दाखव दाखव. हे बघा, ह्याच्यात पिल्ल असतात अशी.
सोडून दे ना.
तर आता आपण सोडून देऊया ती पिल्ल. हा पिल्ल, हा कुर्ली सोडून दे.
कुर्ली सोडून देते.
जाऊ दे. चला आम्ही जातो पुढे. पिल्लवाली सोडून द्या. हजारोनी असतील ना पिल्ल?
काय म्हणतो बोल ना.
धरू.
उद्या कधी? नाही माहिती. जाऊया ना, कोणती गाडी हा?
पिशी मॅन.
दाखव. भारी.
अच्छा अच्छा, जाऊया ना. किती वाजता सांग ना मला, किती वाजता जाऊया.
हा अक्षयचा ग्रुप आहे, गॅस बत्ती ग्रुप. सगळे मालदीववाले आहेत ना?
हो.
हो.
सगळे मित्र परिवार. गॅस बत्ती नाव देण्याचं कारण काय रे?
अरे ते लॉकडाऊन मध्ये आम्ही गॅसबत्तीवर पार्टी केलेलं ना, तेव्हा आम्ही तर तिकडे ठरवलं होतं नाव.
अच्छा,
<laughs> त्याच्यामुळे त्या गॅसबत्ती पण तो फेमस झालो. मॅची बिची सगळ्या दरवर्षी असतात काय ना काय वेगवेगळे.
गॅस बत्ती ग्रुपच्या नावाने.
कुठे रे गेलं?
पिशवी मोठी आहे.
पिशवी बघ कशी झाली आहे ती.
किती किलो झाली असेल रे?
<laughs>
मेन मेन पिशवीवाला आहे.
मेन पिशवीवाल्याचं कामच मेन.
हा मेन तो आहे, त्याच्यावर सगळं आहे. कसं चालावं लागतंय होळात.
किल्ला
पिल्लं दाखव, सोडून दे. हे बघा पिल्लं बघा, एक मिनिट हा, मला नीट दाखवू दे. सोडून दे तिला. चलो.
आला.
मग अशी पावसाने जरा उसंत घेतल्यामुळे मस्त मिळत होते फटाफट. आता पाऊस आला पुन्हा, वाळपण निमुळता होत चालला. पाऊस आला, पाऊस.
म्हणजे विश्वास नाही माझ्या.
हा विश्वासच नाही. अरे बुळबुळ जास्त.
वर चढत नका.
हा हा आपला
आता चालू नका. पत्र्यात असू दे.
ते तुझ्या पायाखाली पण एक आहे.
माझ्या
हा ती बघ इकडे होती, गेली.
ते आता दिसणार नाही, ती गेली.
ला साईज यार, जबराट
ही बघ मग अशी भरले हात बघूया. बिळात हात घातलेले ते.
लागलं. दाखव दाखव दाखव.
असलं डार्क हात घालू नको बिळा बिळा
लागलं.
जरा.
तर आजच्या दिवसाची शेवटची, आणि आता आपण टबमध्ये ओतून दाखवूया किती मिळाले.
हा टाकू नको.
बिचारा हाच एकमेव माणूस जो जड पिशवी घेऊन, पिशवीतल्या दाखव,
देशी दाखव, पिशवी दाखव. पिशवी भरत आले.
पिशवी भरत आलो.
बॅटरी घेतली त्या.
ओतून दाखवूया आता.
तू काही खैसून घेतो असं घेतो अखंड.
पप्पू ये लवकर.
तर आता आपण बादलीत पाणी घेतलंय. पाणी का घेतलंय?
ते वरती नाही येणार.
शांत राहतो.
पाणी शांत पाण्यातच म्हणजे वरती बाहेर नाही येणार ते बादलीच्या.
शांत राहतात. ओके.
एकदा कनिष्ठ बोलू जा.
दादाला बोलव.
जा लवकर.
वर वर वर.
जा लवकर.
पुरे नाही त्याचं. हा.
दोन बादल्या भरून
अरे होती ना.
आतलं गेला
पकडे लांब धरा रे.
साईज.
थांब थांब एक मिनिट. अशी राहू अशी.
बघा.
तर मित्रांनो साईज बघा, साईज. आणि हा जो व्हिडिओ बनवण्यासाठी आपल्याला आपल्या मित्रपरिवाराने म्हणजे मालवणमधल्या मित्रपरिवाराने जी हेल्प केलेली आहे त्याबद्दल सगळ्यांना बिग थम्सअप जेवढे आपल्या व्हिडिओमध्ये होते. Special thanks to Akshay Nerurkar ज्यांनी आता कॅमेरा पकडलेला आहे, कारण ही जी साईज आहे ना ही जबरदस्त साईज आहे.
आणि आता हा अवकाळी पाऊस पडल्यामुळे अगदी 22-23 तारखेलाच आपण हा व्हिडिओ बनवतोय, नाहीतर एरवी आपला जो व्हिडिओ असतो हा जूनच्या 10-15 तारखेच्या आसपास असतो, कारण तेव्हा आपल्या पावसाला सुरुवात होते, व्हाळ व्हायला लागतात. <clears throat> तर मित्रांनो हा जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.